अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कालच अनुष्काचा वाढदिवस झाला, तर त्याच्यावरून मला आठवलं की आपण याच्यावर व्हिडिओ केलाच पाहिजे, कारण वाढदिवस अनेक पद्धतीने लोकं साजरं करतात आणि त्याच्यामध्ये काय होतं की आपल्याकडून नकळत काही ना काही चुका होतात. तर ह्या चुका होऊ नये त्यासाठी आजचा हा व्हिडिओ, कारण वाढदिवस कसा साजरा करावा त्याच्यावर आजचा हा व्हिडिओ आहे, त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर वाढदिवस साजरा करते वेळेस बघा बरेच जण काय करतात की मेणबत्ती लावतात, नंतर ती विझवतात किंवा केक सुरीने कट करतात. तर आपले गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की वाढदिवस कसा साजरा करावा, तर त्यांचीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर बघा, वाढदिवस सहसा इंग्लिश तारखेवर कधीही साजरा करू नये. जी आपल्या मराठी महिन्याची जी तारीख असते किंवा तिथी असते त्या तिथीवरच आपण आपला वाढदिवस साजरा करावा, तिथीनुसार वाढदिवस साजरा करावा. मग तुमचं जन्मता जन्म कधी झाला त्या तिथीनुसार तुम्ही तुमची तारीख ठरवायची, त्याच दिवशी तुमचा वाढदिवस साजरा करायचा. वाढदिवस साजरा करते वेळेस कधीही आपण आता केक आणतो, आता कारण मुलांचं कसं राहतं की मुलांना केक आवडतो तर आपण आवर्जून केक आणतो. तर केक आणल्यावर आपण तो चाकूने, म्हणजे बरेच जण चाकूने कट करतात. आता मोठाल्या माणसाचा वाढदिवस असतो तर ते जास्त उत्साहामध्ये किंवा जास्त जोशमध्ये काय करतात की तलवारसुद्धा घेतात, तलवारीने सुद्धा केक कट करतात. तर सहसा अन्नाला सुरी लावू नये, त्याच्यामुळे केक कट करते वेळ कट करायच्या ऐवजी आपण चमच्याने सुद्धा घेऊ शकतो आणि खाऊ घालू शकतो. तर तसं करायचं, केक कधीही चाकूने कट करायचा नाही आहे. त्याच्यानंतर आपण वाढदिवस साजरा याच्यासाठी करतो की येणारं आयुष्य त्या व्यक्तीचं चांगलं जावं, सुखाचं जावं, आनंदाचं भरभराटीचं जावं, यासाठी आपण वाढदिवस साजरा करतो आणि त्या व्यक्तीला शुभेच्छा देत असतो. तर आपण जेव्हा वाढदिवस साजरा करतो तेव्हा मेणबत्ती लावून आपण नंतर ती विझवतो. तर मेणबत्ती कधीही विझवायची नाही. तुम्ही जरी केकवर मेणबत्ती लावली तर ती केक खायच्या वेळेस आपण ती मेणबत्ती उचलून ती देवापाशी वगैरे किंवा बाहेर तुळशीपाशी ती लावून द्यायची आणि ती तेवत राहू द्यायची, म्हणजे विझवायची नाही आहे. आपण कोणतेही शुभ काम किंवा शुभ कोणतेही काम करायचं असेल तर आपण दिवा प्रज्वलित करून आपण ते कामाला सुरुवात करत असतो. तर ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे त्याला नवीन वर्षाच्या ज्याच्या पुढच्या वर्षाच्या आपण शुभेच्छा देऊन, म्हणजे दिवा लावून शुभेच्छा देऊन त्याला पुढचं आय त्याचं वर्ष चांगलं जावं याच्या याच्यासाठी आपण तो वाढदिवस साजरा करतो. त्यासाठी मेणबत्ती विझवायची नाही आहे, दिवा प्रज्वलित करून मेणबत्ती प्रज्वलित करून त्याचा त्याला त्याच्या शुभेच्छा द्यायच्या असतात. त्याच्यामुळे मेणबत्ती कधी विझवायची नाही आहे. लावली जरी असेल तर ती बाजूला काढून, म्हणजे न विझवता तशीच तेवत ठेवायची आणि बाजूला ठेवून द्यायची, नंतर मग केक हे करायचा.
त्याच्यानंतर वाढदिवस साजरा करताना म्हणजे ज्या व्यक्तीचा आता मोठाले असतील, म्हणजे कोणीही असो, मुलं असतील, छोटाले मोठाले व्यक्ती असतील किंवा जास्त वयस्कर वृद्ध असतील, तर वाढदिवस ज्यांचा वाढदिवस आहे घरातल्या दुसऱ्या व्यक्तीने काय करायचं की त्या व्यक्तीचा वाढदिवस झाल्यावर त्याचं औक्षण वगैरे झाल्यावर त्या व्यक्तीच्या समोर त्या व्यक्तीला समोर आपल्या बसवायचं. मोठा असेल तर त्याला स्वतःसुद्धा तुम्ही ही सेवा करायला लावू शकता किंवा छोटाले मुलं असतील तर तुम्ही म्हणजे स्व छोट्याल्या मुलांच्या आईने सुद्धा ही सेवा मुलांसाठी करायची वाढदिवसाच्या दिवशी खास करून. तर छोट्या थोड्याशा अक्षदा हातामध्ये घ्यायच्या, खाली आसन घ्यायचं बसायला आणि रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं. कारण आपल्याला माहिती की रामरक्षा ही किती प्रभावी आहे, आपल्या आरोग्याचं ती रक्षण करते, आपल्या शरीराचं ती रक्षण करत असते. प्रभू रामांची आपल्या अखंड कृपा प्राप्त होत असते आणि ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे त्याला उदंड आयुष्य लाभत असतं. त्यासाठी रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं, त्या अक्षता हातात घेऊन आणि पूर्ण रामरक्षा म्हणणं झाली की त्या व्यक्तीच्या अंगावर त्या अक्षता टाकायच्या, त्याला भरभरून असे आशीर्वाद द्यायचे. तर वाढदिवस अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण साजरा करायला पाहिजे. ने मे अगरबत्ती दिवा लावून त्याला त्याचं औक्षण करायचं आणि त्याला त्याची त्याच्यासाठी ही सेवा करायची. घरातल्या पूर्ण व्यक्तीने केली तरीही चालते किंवा एखाद्या एक व्यक्तीने केली तरी चालते, पण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांच्यासाठी रामरक्षा स्तोत्राचं पठण नक्की आवर्जून केलं पाहिजे. दिवसभरातून नाही करायचं, सायंकाळच्या वेळेस याचं पठण करायचं आणि त्या अक्षता त्या व्यक्तीच्या डोक्यावर टाकायच्या. तर बघा, असा हा वाढदिवस तुम्हाला साजरा करायचा आहे. तर म्हणजे केंद्रानुसार आपले गुरुमाऊली जसं सांगतात तसेच माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्ही तुमचे आता घरात कोणाचे वाढदिवस असतील तर अशाच पद्धतीने साजरे करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.